आजपासून डोंबिवलीत भव्य गुलाब पुष्प प्रदर्शन बालभवन येथे सुरू करण्यात आले आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या डोंबिवली गुलाब पुष्प प्रदर्शनाचे यंदाचे 14वे वर्ष आहे. आज या प्रदर्शनाचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले आहे. इंडियन रोज फेडरेशन या अखिल भारतीय गुलाबप्रेमी संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील मोठमोठ्या गुलाब शेती करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना डोंबिवली रोज फेस्टिवलमध्ये निमंत्रित करण्यात आले आहे. मुंबई, पुणे, वांगणी, पनवेल, शहापूर, नाशिक येथून प्रदर्शन सहभागी झाले आहेत. शेकडो प्रजातीचे गुलाब या प्रदर्शनात ठेवण्यात आले आहेत. आज आणि उद्या हे गुलाब प्रदर्शन सुरू राहणार आहे.
वेगवेगळ्या जातीचे गुलाब इथं राज्यभरातून येत आहेत. आपली एक आवड काय सांग?
हे आपणा सर्वांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष सातत्याने डोंबिवलीमध्ये रोज फेस्टिवल साजरा केला जातो. खरं तर डोंबिवलीमध्ये फुलांचं किंवा गुलाबाच्या फुलांचं उत्पादन किती होतं तर ते सांगणं अत्यंत कठीण आहे, परंतु देशभरातून सर्व फुल उत्पादन करणारी सर्व मंडळी, गुलाबप्रेमी आणि प्रत्येकजण, डॉक्टर मस्कर असतील, ठिपसे सर असतील आणि आज अनवटे मॅडम, या अशा सगळीजणं, हे पुणा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, वांगणी असेल, अशी अनेक जणं, चंद्रकांत मोरे असतील, आशिष मोरे असेल, ही सगळी मंडळी की गेली अनेक वर्ष या सगळ्या गुलाबाच्या प्रदर्शनासाठी स्वतःचं असं योगदान देत असतात.
हनवटे मॅडम.
आणि हा रोज फेस्टिवल असा आहे की या रोज फेस्टिवलमध्ये मोठ्या संख्येने गुलाबप्रेमी हे येत असतात. दरवर्षी ही संख्या 25 ते 30 हजाराच्या जवळपास पूर्ण 2 दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते. प्रत्येक वर्षी हे प्रदर्शन.